ब्रिटिशांच्या काळापासून महाराष्ट्रभर बी टू सत्ता प्रकार अंमलात आला, परंतु या सत्ता प्रकारामध्ये मोडणाऱ्या अटीशर्ती या मिळकतदारांना प्रत्यक्षात खूप त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे सदर मिळकतधारकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते सर्पमित्र बंडू माहेश्वरी आणि त्यांचे सहकारी यांनी अनेक आंदोलनं करत सरकारचे लक्ष या गोष्टीकडे वेधले होते. सदर अटीशर्ती किती त्रासदायक आहे हे लक्षात आणून दिल्यानंतर दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी त्यांना अंशतः दिलासा मिळाला खरा, परंतु कालांतराने चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परत एक नवीन जी आर आला. त्यामुळे पुन्हा एकदा या मिळकतधारकांना एक वेगळा त्रास व्हायला लागला. या सर्व गोष्टी लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील गायकवाड यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्राद्वारे, अर्जाद्वारे तसेच समक्ष भेटून सर्व व्यथा मुद्दे सहित व्यवस्थित मांडले. यावर बावनकुळे यांनी त्वरितच जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव सादर करण्यास सांगितले. यावर आता जिल्हाधिकारी कसा प्रस्ताव सादर करतात, तसेच त्यावर सरकार आता कसे आणि काय पावले उचलतात, बी टू मिळकतधारकांना कसा दिलासा देतात आणि कधीपासून देतात हे बघणे मात्र आता महत्त्वाचे ठरेल. यावेळी सुनील गायकवाड काय बोलले पत्रकार परिषदेत बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
शहरात आणि विशेषतः कॅम्पामध्ये ब सत्ता प्रकाराच्या ज्या मालमत्ता आहेत किंवा जे मालमत्ता धारक आहेत यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय असे महसूल मंत्री आणि विशेषतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद होईल की ज्या भाऊसाहेब हिरेंनी, कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी एकेकाळी कसेल त्याची जमीन राहील त्याची त्याचं घर असा कुळ कायदा करून अनेकांना या ठिकाणी सन्मानाने जगण्याची संधी या महाराष्ट्रात दिली. त्यानंतर या महाराष्ट्राला असा महसूल मंत्री आपल्याला मिळाला, आदरणीय बावनकुळे साहेब, की यांनी अनेक या शेतजमिनीच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अनेक विषयांना या ठिकाणी हात घातला आणि अनेक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं. याच अनुषंगाने आमचाही जवळपास वीस वर्षापासूनचा जो मालेगाव कॅम्पातील बस सत्ता प्रकाराचा जो लढा होता, या लढ्याबाबतीतही आम्ही त्यांना सगळे कागदपत्र सादर केलीत. जवळपास सहा महिन्यापासून आमचा पाठपुरावा चाललेला होता आणि मागील आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय सगळा समजून घेऊन या ठिकाणी ताबडतोब यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केलेत, या विषयाचा जो काही अहवाल असेल, प्रस्ताव असेल तो या ठिकाणी लवकरात लवकर सादर करावा, त्वरित सादर करावा अशा पद्धतीचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी आता निवडणुकांची आणि आचारसंहितेची अडचण जर नाही आली तर कदाचित ही आनंदाची बातमी ही मालेगावकरांना एक महिन्याच्या आत सुद्धा मिळू शकते, असं या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने या ठिकाणी सांगतो.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय अहवाल पाठवला?
जिल्हाधिकाऱ्यांना आत्ता कुठे मंत्र्यांचा आदेश गेलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी त्यांना आज आपण ते पत्र जे आहे ते त्यांच्याकडे दाखल केलेले आहे आणि आता जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई आज किंवा उद्यापासून सुरुवात होईल आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतले काय आदेश काढलेत खाली प्रांतांना, तहसीलदारांना, हे आपल्याला दोन तीन दिवसात कळेल.
आबा, थोडा वेगळा प्रश्न आहे.
नवीन आदेशाप्रमाणे काय आदेश निघण्याची शक्यता आहे आणि बी टू सत्ताधारकांना त्याचा कसा बेनिफिट मिळेल, काय मिळेल त्यावर?
साहेब, विषय असा आहे, आपल्याला आधी सांगितलं की हा विषय दोन हजार चारला याच्या बाबतीतले काहीतरी निष्कर्ष त्या तत्कालीन प्रांत या सगळ्या मालमत्ता धारकांना व सत्ता प्रकार मालमत्ता धारकांना त्या ठिकाणी नोटिसा त्यांनी बजावल्या आणि त्याच्यावर काही नजराणा त्यांनी या ठिकाणी आकारण्याला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर कालांतराने तो नजराणा घेऊन पण जे काही काम म्हणजे हस्तांतरांचा विषय असेल, काही याचं तुम्हाला सांगितलं कर्ज मिळत नव्हतं, हस्तांतरण होत नव्हतं, असे अनेक छोटे मोठे विषय या प्रॉपर्टी धारकांचं कुठलंही लिगल काम होत नव्हतं.
नाही तर आता आता नजराणाचं स्वरूप कसं असणार आहे आणि शर्तभंग हटणार आहे का?
नजराणा आता नजराणाचा विषय असा आहे, शर्तभंग झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे म्हणून त्यांनी ते नोटिसा दिल्या, शर्तभंगाच्या नोटिसा दिल्या, त्याच्यावर नजराण्याची मागणी केली सर. पण तो नजराणा इतका जास्त प्रमाणात होता की जवळपास प्रॉपर्टीच्या बरोबरीने तो नजराणा मागितला जात होता. तर याला नागरिकांनी विरोध केला, आंदोलनं केली. अनेक वेळा आम्ही याच ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे असतील, त्याच्यानंतर चंद्रकांत दादा पाटील असतील, यांच्यापर्यंत आम्ही लढलो आणि आता बावनकुळे साहेबांच्या काळामध्ये या बावनकुळे साहेबांनीच आता आम्हाला दोन दिवसापूर्वी या संदर्भात हा विषय मी कायमचा निपटारा करतो आणि त्यांच्यावर विश्वास एवढ्यासाठी आपण ठेवू शकतो बावनकुळे साहेबांवर. त्यांचा मागील काळातले त्यांचे जर निर्णय आपण बघितले महसूल विभागाशी संबंधित की आस्था गायत आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना मी परत परत सांगतो की कायम स्मरणात राहतील. आज शंभर वर्षानंतर सुद्धा
आबा, माझा प्रश्न आहे, आता नजराणा
शंभर वर्षानंतर सुद्धा भाऊसाहेब कर्मवीर भाऊसाहेब हिरे आज आपल्या स्मरणात आहेत. का आहेत की त्यांनी कुळ कायदा केला. त्याच पद्धतीने जे कामकाज चाललेलं आहे आदरणीय बावनकुळे साहेबांचं हे निश्चित चिरकाल स्मरणात राहतील असं त्यांचं महसूलमध्ये काम चाललंय आणि त्याच्यात आपला पण हा विषय होणार आहे.
आता नजराणा आणि शर्तभंग संदर्भात कसं राहील?
हां, आता प्रस्ताव कलेक्टर कसा प्रस्ताव देतात, कलेक्टरांनी जो प्रस्ताव, कलेक्टर तर महसुलाच्या बाबतीत त्यांच्या पद्धतीत देतील, पण जो निर्णय होईल हा मंत्री स्तरावर होईल, कॅबिनेट स्तरावर.
हां.
आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कुठला नजराणा आपल्याला तो त्यावेळेस आमची मागणी आहे की तो कमीत कमी आकारला जावा, तो दोन पाच टक्क्याच्या वर जाऊ नये, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
ओके.
आता शासन स्तरावर अधिकारी जे आहेत ते नियमानुसार ते प्रस्ताव सादर करतील, पण त्याच्यावर नियम कायदे बनवायचा अधिकार हा मंत्री महोदयांना आहे का तिथल्या कॅबिनेटला आहे, मुख्यमंत्र्यांना आहे. तर त्यावेळेस आम्ही त्या बाबतीत आणखी याबाबत, पण आता याला सुरुवात झालेली खऱ्या अर्थाने वीस वर्षापासूनच्या लढाईला खऱ्या अर्थाने ही सुरुवात झालेली. हा
नेमकं पूर्वी काय होत होतं आणि आता काय फरक होणार आहे याच्यावर थोडा प्रकाश जोड टाका.
साहेब, शर्तभंग हा विषय जो होता त्याच्यावर जो नजराणा आकारला जायचा तो कमीत कमी होईल. आणि याच्यामध्ये जी मुख्य अडचण होती म्हणजे ट्रान्सफरची, की खरेदी विक्री होऊन हे ज्या प्रॉपर्टीज या ट्रान्सफर होत नव्हत्या. दुसरी गोष्ट, आता ह्या ट्रान्सफर होतील, त्याच्यानंतर याच्यावर कुठली बँक किंवा कुठली खाजगी संस्था असेल, खाजगी सावकार असतील, कोणीही ताबेगान करून याच्यावर कर्ज द्यायचं नाही, ते यांना नागरिकांना मिळायला सुरुवात होईल. हे फार महत्त्वाचे बदल या ठिकाणी होणार आणि हँडओव्हरची प्रोसिजर अगदी सुलभ होणार आहे.
असं काय होणार आहे म्हणजे B टू नाही तर बी टू हा शेरा जाणार आहे का त्याच्यावरून, का बी टू बी टू राहीलच का नाही?
हो, जाणार जाणार आहे. नाही नाही, ब सत्ता प्रकार
बी टू असतात सत्ता प्रकार चेंज होईल.
सत्ता प्रकार
सत्ता प्रकारच बदलेल ना डायरेक्ट त्याचा.
सत्ता प्रकार. ओके.
तुम्ही शर्तभंग हे वेगवेगळं न करता सरसकट एकच चार्ज करा आणि तो सत्ता प्रकार जो आहे तो बदलून द्या, जेणेकरून नागरिकांना सुलभ होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, या सर्व प्रक्रिया ज्या काही आहेत कायदेशीर अर्ज फाटीच्या वगैरे असतील नसतील त्या त्या सर्व इथंही जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्यांच्याकडे अधिकार देण्यात यावे, सगळ्यात महत्त्वाचं. कारण काय, प्रत्येक वेळी नाशिक जा किंवा मुंबईला मंत्रालयात जा, तिथं जाणं अशक्य आहे.
साधारणतः कधीपासून हा अंमलात येण्यास?
आता माननीय.
आता अहवाल गेल्यानंतर लवकरात समजा वेळ आली तर फक्त आचारसंहितेची अडचण येऊ शकते. मध्ये आली वेळ तर फक्त आचारसंहितेची येऊ शकते. जर महानगरपालिका इलेक्शन जर लवकर लागले अपेक्षेपेक्षा तर ती अडचण येऊ शकते, नाही तर आचारसंहितेनंतर लगेच लागू शकते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.